कार्यक्रम आहे बाई.
काय कार्यक्रम आहे?
तुमच्या इथं काय आहे?
लय मोठा कार्यक्रम आहे.
अहो पाहुणे, तुमच्या तिथं कशाचा कार्यक्रम आहे?
सत्यनारायणाची महापूजा आहे बाई.
बाई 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 बाई, सत्यनारायणाची महापूजा आहे आणि तुम्ही आम्हाला घेण्यासाठी आले का?
ओ. हा, पोरीला न्यायला आले, पोरीला.
मी येतो ना आम्ही.
ए, आम्हाला मुझे नाही जीव घालत हो ना.
आम्हाला जीव घाल ना.
अहो पाहुणे, अहो तिचे फर्स्ट इयरचे पेपर चालू आहेत का?
हा. तिथे फर्स्ट इयरचे पेपर चालू तर तुम्ही चला.
तुमच्या तोंडाच्या.
आम्हाला काय कोणी म्हणा. चला.
अहो पाहुणे, तुम्ही पुढे जा, मी पाठीमागून येते.
बाई, मागण पुढे करू नये तसं. तुमच्यासाठी एवढे मोठे थाटाने कडूझार गाडी घेऊन आलो बाई.
ए कडो जार.
क्रुझर म्हणा त्याला.
मला तर काय माहिती, 8 दिवस झालं पोरग कडूझार कडूझारच म्हणून राहिले ते.
क्रुझर क्रुझर.
मला काही येत नाही गाड्या घोड्याचं. म्हणजे बाई, तिच्या मागं काम आहे.
अहो तिच्या मागे भरपूर काम आहे, तुम्ही पुढे जाते, पाठीमागून येते.
हे तसं असतं कुठे, तसं असतं कुठे? सारं दुपारपासून नादी लावलं ना, आता नाही म्हणते का अनिशा? होय.
हा.
काय म्हणली होती ती?
आईन टायमाला म्हणते नाही म्हणते होय.
अहो ती जेवायला येईन म्हणली होती, जेवायला.
हा, मग जेवायलाच म्हणता ना तिथे का तुम्हाला बराचसा खांदाच्या का? जेवायलाच म्हणतं. चला बाई चला, आमच्या इथं मोठा कार्यक्रम आहे, तुम्हाला मोठ्या पाण्यात माणूस आमंत्रण द्यायला आला, येडवण नाही करा तसं.
अहो पाहुणे, पण तिच्या मागे काम आहे, तुम्ही पुढे जा ना.
का तुमचा नवरा घेऊन आलेला काय झालं? गप ना तू, मध्ये मध्ये नको बोलू ना. अहो बाई, तसं नाही म्हणलं, मोठा कार्यक्रम आहे, माणूस मोठ्या पाण्याने तुम्हाला आमंत्रण द्यायला आलो, चला आमच्या संग जेवण.
पुष्कळ तोंडाच्या हिला काही अक्कल आहे का तुम्हाला काही थोडीफार?
काय एवढं काय तुझ्या तोंडाला?
खुशाल नवरा बिवरा म्हणायला लागले, आणखी मी लग्नाच्या वयात आली का?
आताच नाही यावा, आताच यावत नाही तो लग्नाच्या वयात. चांगल्या 70-80च्या घरात गेल्यावर यावा. आता द्या बाई पाठवून द्या लवकर, लय महत्वाचं काम आहे तिथं.
कायचा कार्यक्रम भाऊ?
अहो तिला कशाचा कार्यक्रम यायचा?
सत्यनारायणाची महापूजा आहे बाई.
मग तिचं काय काम आहे भाऊ?
सत्यनारायणाची महापूजा आहे, तिला हिचं काय काम आहे?
हा. आज लय महत्वाचं काम आहे.
अहो पाहुणे, काम तरी काय आहे?
आज तुम्हाला माहित नाही का, लय लय महत्वाचं काम आहे.
काय काम आहे?
तिथे आम्हाला जोडीन पूजाला बसत आहे.
काय बायको आहे का?
काय होतं व्हाय ना घटकीभर. शेजार धर्म कशाला असतो एखाद्या?
आशाने शेजार पाजार कुणी राहते का?
नाही नाही, एखाद्याचा सुखदुःख वाटून घेऊ नाही का? शेजार धर्म कशाला असतो मग?
हा, आशाने.
तिने काय बराचशी खांद्याच्या का तिला?
अहो अजिबात जमत नाही.
हा.
हा हा,
बायको नाही तर सुपारी खोसून बसा की पूजाला.
हे तसं असतं कुठे, तसं असतं कुठे? सुपारी टोच तिला.
अय, बिबा लाव बिबा
ते बापू शेवटा मोठा लेट मग ड्युटीला मोकळायचा घेऊन.
बाई बिबा होता तू. याचा मग आता आल्यापासून झिंगाट चालू आहे बाई.
काय झालंय?
हा, आमचं काय साधं झिंगाट चालू आहे का?
काय चालू आहे तुमचं?
ते पाहते माझ्याकडे, मी पाहतो त्यांच्याकडे, नुसती एकामेकाला खुनाखुनी चालू आहे आमची.
काय म्हणतात?
तुम्हाला माहित नाही का?
हा,
अरे बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, तू कुछ कहना मैं कुछ कहूं. म्हणलं पाहुणा आता तरी बोलन मग तरी बोलन, आता तरी बोलन मग तरी बोलन. पाहुणा काय बोलायला राजी नाही. इकून तिकून पाहुणा बोलला तर बोलला, भास्किन बोलला.
काय बोलला?
एवढ्या पाहुण्या रावळ्यामध्ये मला म्हणे चला आपण पळून जाऊ.
चला आपण पळून जाऊ.
मी त्या पाहुण्याला म्हणलं तुमच्यामुळे तर सैराट फेमसला आलं म्हणलं.
हो म्हणा, नंतर आणणार. हो म्हणा.
हो चला हो बाई चला, येणार नका करू, 10-5 रुपये घ्या, 10-5 रुपये घ्या म्हणलं.
काय? आणि इकडून जर 100-50 रुपये दिले तर?
मग तिकडे पाठवून द्या. तुमचं तिकडं धोरण आहे ना.
हे काय यांचं त्याचं गाव नाही का? हा बाई, म्हणजे तुम्हाला जेवायला साधा आणि सिंपल,
आ, पाहुणा आम्हाला जेवायला आवडतं साधन आणि सिंपल.
तुम्हाला असं जड अन्न जमत नाही का नाही?
अजिबात नको.
जड अन्न खाल्लं तरस होत असन, तरस. हा म्हणजे नाचायला तरस होत असन म्हणलं, म्हणजे तुम्हाला जड अन्न
काय? अहो अजिबात चालत नाही.
साधा आणि सिंपल.
एकदम साधा आणि सिंपल चालतो आम्हाला.
म्हशीला भात खाता का? म्हशीला भात
काय मशाला भात म्हणा ना पाहुणं त्याला.
नाही, आमच्याकडे शुद्ध बोलत आहेत.
त्याच्या तोंडात तुम्ही पाय घाला बरं.
अरे खरं सांग, कोणाचा पाय एवढा चांगला आहे?
काय?
माझ्या तोंडात घालते पाय. अरे बाई म्हशीला भात, पाहुण्याचा पाय. पाहुणे संडासला गेले धुन येत नाही पाहुणे. म्हणजे तुम्हाला म्हशीला भात.
अहो आम्हाला ते अजिबात चालत नाही पाहुणा.
घोडी शेव खाता का?
अहो गोडी शेव म्हणा ना.
नाही का? बोकडाच्या शिंगाड्या खाता का?
काय काय ते काय कुल्फी आहे का?
अगं कुल्फी होणी लागत लोक वरपून सरपून खाते,
अहो अजिबात चालत नाही आम्हाला.
ते बी जमत नाही.
एकदम साधारण सिंपल अन्न पाहिजे.
साधा आणि सिंपल.
हो.
मग काय शिंपल्यातले भाऊ खाता का? नाही, साधा आणि सिंपल म्हणजे म्हणजे त्याने सुद्धा
अहो ती सुद्धा आम्हाला चालत नाही.
डोळे खाता का? डोळे
अहो गोळे म्हणा ना त्याला.
आमच्याकडे डोळे म्हणतात. पापण्या खाता का?
आता काय तुला चुलताय का पापण्या?
ए शंकर पाळे मा पाप चुलता.
काप नाही म्हण, काप नाही.
पापण्या बी जमत नाही.
अजिबात चालत नाही. गोड पदार्थ आम्हाला अजिबात चालत नाही.
बाई जुलाबी खाता का?
बारीक खेळा धर, बारीक खेळा धर जरा.
जिलेबीच्या स्वारी आहे बाई,
अहो थोडस बारीक खेडा करा.
बारीकी चाळणी माग तोडी.
अहो रिपेअर करून आणा मग.
ते कंपनीला एकदाच भेटत बाई, असं वारंवार भेटत नाही.
काय सांगता? बर
बाई तुम्हाला हे आवडत नाही, बाई तुम्हाला ते आवडत नाही, मग तुम्ही एक काम करा, त्या लहान लहान पोराचा खाता कोण शिक.
बरोबर आहे पाहुणा. काय झालं?
बाई लय भारी भारी माल खाते ते, आईस्क्रीम खाते, कॅडबरी खाते, बोर्नमिटा पिते, सकाळी फिल्टर होके बाहेर आते.
काय काय खाते ते पोरं? ओय.
जाऊ द्या बाई, जाऊ द्या, संघ तरी काय येतं माग तरी काय पडत, जे सकाळी पडत तेच पडत. नाव नाव उद्या म्हणतात या मांड्याची पार्टी आली काय म्हणून नाचून वाचून गेली.
हा बरं येता.
बाई तुम्हाला देवा धर्माचं एक गवळण जेवली दुसरी गवळण जेवायला पाहिजे, ताबडतोब गवळण जेवण घालत.
हो. आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात केलीच पाहिजे.
चहा कुंकड गेला.
छान आहे आता.
आला आला घे आलाय.